नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. सविस्तर वृत्त बुलढाणा. देशभरात आज लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांच्या माध्यमातून रन फॉर युनिटी हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा पोलीस विभागाच्या वतीने आज सकाळी शहरात मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या पाच किलोमीटर अंतराच्या मॅरेथॉनमध्ये शहरातील असंख्य युवक, युवती, पालक, पुरुष तसेच पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. एकता, शिस्त आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत सहभागी धावपटूंनी उत्साहपूर्ण वातावरणात ही मॅरेथॉन पूर्ण केली. या उपक्रमाचे उद्दिष्ट नागरिकांमध्ये एकात्मतेची भावना बळकट करणे आणि सरदार पटेल यांच्या विचारांचा प्रसार करणे असे असल्याचे आयोजकांनी सांगितले. बुलढाणा पोलीस विभागाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
पळता बी येतंय का?